लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विश्वगुरू संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या सातशे एकावन्नाव्या जन्ममहोत्सवी वर्षाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुंगसरे येथील मारुती मंदिर या ठिकाणी सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल या दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान या सप्ताह सोहळ्याच्या आयोजनाचे हे यंदाचे अडोतीसावे वर्ष होते. काकड आरती, भजन, सायंकाळी हरिपाठ तसेच सकाळी गाथा, भजन, रात्री हरिकीर्तन असा अखंड हरिनाम सप्ताह सोळा एप्रिलपासून सुरू होता. आज भव्य दिंडी सोहळ्यानं, काल्याच्या कीर्तनानं आणि महाप्रसादानं सप्ताहाची सांगता झालेली आहे. दरम्यान यावेळी दिंडीमध्ये अबालवृद्ध मोठ्या उत्साहानं सहभागी झालेले होते. रस्त्यावर रांगोळीच्या पायघड्या घालण्यात आलेल्या होत्या. महिला पुरुष यांनी दिंडीत फुगडी घालत आपला आनंद उत्सव साजरा केला. दरम्यान या सर्व संदर्भात मुंगसरे गावचे सरपंच रामदास उगले, साहेबराव भोर यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
अखंड हरिनाम सप्ताह मुंगसरे आज या ठिकाणी अडतीसावा अखंड हरिनाम सप्ताह साजरा होत आहे. ज्येष्ठ मंडळी आणि तरुण मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा सप्ताह अडतीसावा संपन्न होत आहे. उद्या काल्याचे कीर्तन आहे आणि आज या ठिकाणी पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. तरी ही परंपरा अशीच अखंड तशीच राहो अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो आणि उद्या सर्व काल्याचा महाकाल्याचा प्रसादास सर्वांना आमंत्रित करतो. जय विठ्ठल.
हरी सरपंच रामदास उगले या मंगलमय वातावरणात सगळ्यांना आमंत्रण देतोय का उद्याचा शेवटचा दिवस आहे आमचा हरिनाम सप्ताहाचा आणि अडतीस वर्ष चालू आहे. आत्तापर्यंत ज्या आमच्या पूर्वजपासून जे चालत आलेलं आहे ते आजपर्यंत त्यांनी आतापर्यंत आणलेलं आहे सप्त्यासाठी आणि इथून पुढं जेवढे यंग मंडळी आहे त्यांनी यावर्षी हातात घेतलेला आहे सप्ताह. त्याच्यामुळं एकदम मंगलमय वातावरणात आज उद्याची सांगता आजची मिरवणूक इतकी छान झाली आहे, त्याच्यामुळं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दरम्यान आज हनुमान जयंतीच्या निमित्तानं काल्याच्या कीर्तनाने आणि महाप्रसादानं या सप्ताहाची सांगता झाली आहे. सोळा ते तेवीस एप्रिल दरम्यान हरिभक्तपरायण जयेश महाराज भाग्यवंत, हरिभक्तपरायण शिवा महाराज बावस्कर, हरिभक्तपरायण इंद्रजित महाराज रसाळ, हरिभक्तपरायण निलेश महाराज कोरडे, श्रावण महाराज जगताप, हरिभक्तपरायण नारायण महाराज यमगर आदींचे कीर्तन सोहळे थाटात संपन्न झाले. संपूर्ण सप्ताहभर मुंगसरे गावात अगदी धार्मिक वातावरण हे निर्माण झालेलं होतं. अबालवृद्ध या सोहळ्यात सक्रियपणे सहभागी झालेले होते. संजय परमार, nashik news, Mungsare.